वास्तुतज्ञ Anand Pimpalkar. मागच्या भागामध्ये आपण वडाचं महत्त्व पाहिलं. आज आपण पाहूयात की वडाच्या झाडाला ज्या सात फेऱ्या मारून सात जन्मी हाच पती मिळू द्या असं जे सांगितलं जातं त्यामागं काय रहस्य आहे आणि सात जन्माच्या रहस्याबरोबर पूजा साहित्य विधी या बाबतीतही आपण आज पाहणार आहोत. पण ही माहिती पाहण्यापूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करा, कारण आपल्याला दहा लाखाचा टप्पा पार पाडायचा आहे. चला तर मग पाहूयात नक्की सात जन्माचं रहस्य काय. हल्ली यावरनं फार विनोद होत असतात, परंतु सात जन्म म्हणजे वेगवेगळे जन्म नाही, तर नक्की काय ते आपण आता पाहूयात. सात जन्म ही शुद्ध जीवशास्त्रीय भूमिका आहे. शरीर विज्ञान सांगतं काही पेशी मरतात आणि काही नवीन जन्माला येतात. शरीर सतत बदलत असतं आणि तरीही ते अखंड वाढतं आणि ते वाढत राहतं. सात जन्मी हाच पती मिळावा या मुळात सात जन्म मागणीत पुढच्या जन्माचा संबंध नाहीये. ही एक शुद्ध जीवशास्त्रीय भूमिका आहे. तर शरीरामध्ये एकूण पेशी बदलायचा जो काळ असतो तो बारा वर्ष असतो. म्हणून तप करायचे पूर्वी बारा वर्ष, म्हणजे बारा वर्षांनी आपलं शरीर पूर्ण बदलत असतं आणि जणू काय हा एक नवा जन्म असतो. असे सात जन्म म्हणजे बारा गुणिले सात म्हणजे बरोबर चौऱ्याऐंशी. आता पूर्वीच्या काळी जी लग्न व्हायची त्यामध्ये सोळाव्या वर्षी लग्नाचं प्रमाण मानलं गेलं होतं. त्यावेळी नवविवाहित नवविवाहित ही प्रार्थना करायची की सात जन्म हाच पती भेटो, अर्थात सोळा अधिक चौऱ्याऐंशी बरोबर शंभर वर्ष असा त्याचा अर्थ होता. पतीच्या शतायुत्वाची कामना आहे. सात जन्म पुढच्या जन्माचा याचा काही संबंध नाही. वास्तविक वड हा दीर्घायुष्य असल्यामुळं वृक्षांचं संवर्धन जतन व्हावं या हेतूने वृक्षांची पूजा करण्याची संकल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत खरं तर हे व्रत करायचं असतं. तीन रात्र व्रत करावं असं सांगितलं आहे. तरी तीन दिवस व्रत उपवास करणं अशक्य असल्यामुळं धकाधकीच्या जीवनामध्ये फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा असं सांगितलंय. चला आता आपण या व्रताचा विधी कसा करायचा ते पाहूया. त्याआधी पूजेसाठी लागणारं साहित्य काय लागतं ते पाहूया. हळद कुंकू, सावित्री सत्यवानाची मूर्ती, जर ती शक्य नसेल तर सुपारी घेऊ शकता. धूप, दीप, उदबत्ती, निरांजन, पाच प्रकारची फळं, फुलं, दिवा, दिवा ठेवण्यासाठी दिवा, त्यानंतर वडाला गुंडळण्यासाठी पांढरा मोठा धागा, गुंडी, पाणी भरलेलं लहान कलश, पंचामृत, हिरव्या बांगड्या आणि आंबेसुद्धा से सेपरेट घेऊन जा. आता आपण पाहूयात पूजेचा विधी काय. ज्या दिवशी वटपौर्णिमा आहे त्या दिवशी सकाळची नित्यकर्म उरकल्यानंतर सवाष्णींनी सौभाग्य अलंकार परिधान करून घरातल्या देवांची पूजा करावी, प्रार्थना करावी, तुळशीचं पूजन करून तिला पाणी घालावं आणि मग ज्या ठिकाणी मोठं वडाचं झाड आहे त्या झाडाच्या ठिकाणी एकत्र व्हावं.
हल्लीच्या काळामध्ये मोठी झाडं मिळत नाहीत, त्यामुळं कुंडीमधल्या वडाच्या झाडाला सुद्धा उपासना केली जाते, पण फांद्या तोडून आणून लावतात ते मात्र काही पटत नाही, कारण त्याच्यामध्ये मुळं वगैरे सगळं हवं ना तर ते झाड म्हणायचं. फांदी तोडून ते पूजा करण्यात काहीच अर्थ नाही, त्याच्यामध्ये काही रामच राहत नाही. पण शक्यतो असं झाड असलं तर बरं राहील. मग तिथे गेल्यानंतर तुम्ही वट सावित्री व्रताचा संकल्प करा आणि षोडशोपचार पद्धतीने वडाची पूजा करा. दोन छोट्या ताटल्या किंवा छोट्या पत्रावळ्या घ्या, त्यामध्ये तांदूळ ठेवा, त्या त्या तांदूळामध्ये दोन सुपाऱ्या सावित्री आणि सत्यवान समजून ठेवा. काही ठिकाणी बांबूच्या दोन टोपल्या घेतल्या जातात आणि एका टोपलीत सात प्रकारचे धान्य कापडाने झाकून ठेवलं जातं व दुसऱ्या टोपलीत सत्यवान आणि सावित्रीची मूर्ती ठेवली जाते. तुम्हाला जसं जमेल तसं करा, काही ताण घेऊन करू नका. तुम्ही सुपारी सुद्धा मांडून ठेवू शकता, प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी आहे, तुम्हाला जसं जमेल तसं करा. पण सावित्री आणि सत्यवानाचं स्मरण करणं हे आवश्यक आहे. वडाच्या झाडाखाली तुम्ही हे ठेवल्यानंतर सत्यवान सावित्रीची पूजा करा. धूप दीप अक्षत कुंकुम बांगडी हळदीचा करंडा वगैरे ते अर्पण करा. मग माता सावित्रीची पूजा केल्यानंतर वटवृक्षाला सात प्रदक्षिणा घालताना पांढऱ्या सुतगुंडीने पांढरा धागा त्याच्या भोवती गुंडाळावा. यालाच आपण सात फेरे म्हणजे सात प्रदक्षिणा असं म्हणूयात. हा दोरा सात वेळा गुंडाळावा. त्यानंतर पंचामृत पेढे जे काही नेला असेल त्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर तेथे असलेला पुजारी, ब्राह्मण किंवा जो कोणी गरजू व्यक्ती असेल त्याला आपल्या श्रद्धेनुसार दान दक्षिणा द्या. त्याचबरोबर महिलांनी एकमेकींना आंब्याचं वाण द्या. संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही सत्यवान सावित्रीची कथा ऐका. सर्व पवित्र वृक्षांमध्ये वटवृक्षाचं आयुष्य जास्त आहे. पारंब्यांमुळे त्याचा विस्तारही खूप मोठा होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून प्रत्येक स्त्रीने अशी कामना करावी की मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न आणि दीर्घायुष्य लाभू दे. धनधान्य, मुले बाळे, नातवंडे, पतवंडे यामुळे माझा प्रपंच विस्तारित आणि जाऊ दे आणि संपन्न होऊ दे. ही प्रार्थना तुम्ही निसर्गाला आवर्जून करा. पुढील भागामध्ये आपण वटपौर्णिमेच्या दिवशी काय उपाय करायचे जे आपल्या रोजच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करतील ते पाहूया. तोपर्यंत आपल्या Anand pimpalkarचा आपल्याला जय साईराम.